नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की साहेब आज आपण सानपाड्याला आहोत का? नाही, आज साहेब बदलापूरमध्ये आहेत. आणि बदलापूरमध्ये काय आणि कशासाठी हे थोडंसं नंतर विचारूया, पण त्याच्या आधी सर्वांना जो प्रश्न पडला आहे तो बाबा काय आहे, किमान वेतन म्हणजे काय आहे, साहेब खाकी गणवेश आम्हाला कधी परिधान करायला मिळणार आहे, ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला चिंताजनक आहेच, आपण त्याच्यावरती विश्लेषण करतच असतो. परंतु साहेबांच्याकडून आपल्याकडं परफेक्ट अशी माहिती हे साहेबांच्याकडून मिळते. म्हणून प्रथम साहेब आमच्या चॅनलमध्ये स्वागत आणि आपण बदलापूरमध्ये आलात त्यामुळे बदलापूरकराकडून आपले स्वागत. साहेब, आता आपल्या काही सुरक्षा रक्षक असे आहेत, प्रश्न असा आहे माझा की शासकीय आस्थापनामध्ये काम करतायत आणि शासकीय आस्थापनामध्ये काम करत असल्याने वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातल्या, तर त्यांचा असा भीतीदायक आहे की आम्हाला कधी काढून टाकतायत काय, आणि काय सुरक्षा रक्षक असं आहे की त्यांना आम्हाला पगार मिळत नाही, आणि काय सुरक्षा रक्षक म्हणते साहेब आमचे ते टेंडर काढलेलं आहे आणि ते दुसरे सुरक्षा रक्षक काहीतरी भरणार आहेत त्यांना आम्हाला तिथून कमी करणार आहेत, असं थोडासा त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे काय पी डब्ल्यू डी खात्यातलं असू दे, जीवन प्राधिकरण असू दे किंवा आणि कोणतं असू दे, आरोग्य विषयातला अशातलं असू दे, असे सगळे सुरक्षा रक्षकांचा आहे. तर या सुरक्षा रक्षकांना काय मार्गदर्शन कराल किंवा या सुरक्षा रक्षकांनी प्रथमतः काय केलं पाहिजे?
प्रवीणजी, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, आभार मानतो की हे जे तुम्ही जे तळमळीनं जे काय प्रश्न विचारता आणि महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांच्या जे काय प्रश्न असेल त्याला वाचा फोडता काय, ह्याच्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन. आणि आता तुम्ही जीवन प्राधिकरण किंवा बाकीचे महामंडळाचे काय टेंडर काढतात शासकीय आस्थापना, तुमच्या माहितीसाठी सांगतो की सुरक्षा रक्षकांनी जिथं अशी काय घटना घडतात त्यांनी ताबडतोब सुरक्षा रक्षक मंडळाशी किंवा त्या ती जिथं असतील त्या संघटनेशी संपर्क साधून ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजेत.
हो, हं.
कारण तुम्हाला एक गोष्ट समजून सांगतो की तुमच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकापर्यंत ते पोचतील की शासनाचे दोन जी आर आहेत,
हं. हं. महाराष्ट्र शासनाचे.
समजून घ्या, महाराष्ट्र शासनाचे.
बर,
एक, शासकीय आस्थापनांनी सुरक्षा रक्षक मंडळाचेच सुरक्षा रक्षक घ्यावे, तिने टेंडर काढू नये.
ओके,
टेंडर जर काढलं तर त्यांच्यावर कारवाई होते.
हं. बर,
असं एक दोन हजार सहाचा जी आर आहे. दुसरा एक आहे दोन हजार चौदाचा न्याय आणि विधी विभागाचा तो जी आर आहे.
हं. बर,
तो न्याय आणि विधी विभागाने विधी विभागानं संपूर्ण महाराष्ट्रामधील जे सुरक सॉरी गव्हर्मेंट आस्थापना आहे ती महानगरपालिका, नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था यांना एक आदेश पारित केला आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ
हं.
आहे त्या जिल्ह्यामधील सुरक्षा रक्षक मंडळाकडं तुम्ही ती तुमची मागणी काय ती नोंदवायची, टेंडर काढायचं नाही, असं क्लिअरकट त्याच्यात म्हणलं आहे.
म्हणजे हे दोन्ही जी आर दोन हजार सहाचा आणि दोन हजार चौदाचा.
हां, दोन हजार सहाचा एक जी आर आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थापासून सर्व गव्हर्नमेंट आस्थापनांना लागू आहे, तिने सुरक्षा रक्षक मंडळाची सुरक्षा रक्षक घ्यायचे. आणि दोन हजार चौदाचा आहे हे त्याला डावलून जे काही सुरक्षा रक्षक घेतले जातात, टेंडर काढलं जातं किंवा निवेदी निविदा काढल्या जातात, तर त्या निविदा काढायच्या नाहीत असं न्याय आणि विधी विभागाने त्यांना कळवलं आहे.
बर बर
आणि त्याच्यात सुरक्षा रक्षक मंडळाचा उल्लेख आहे महाराष्ट्रातल्या की ज्या जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्या जिल्ह्याकडे तुम्ही मागणी पहिली नोंदवायची.
अच्छा.
जर त्या सुरक्षा रक्षक मंडळानं तुम्हाला लेखी स्वरूपात जर मागणी नाही आमच्याकडं पूर्ण करू शकत असं त्यांनी लेखी कळवलं तरच तुम्ही टेंडर काढायचं, अन्यथा टेंडर काढायचं नाही सुरक्षा रक्षकांचं, असं शासनाचे आदेश आहेत.
हं. म्हणजे शासनाच्या आदेशात म्हणजे पहिले मागणी करायची.
बघा, हां, आणि जर सुरक्षा रक्षक मंडळानं जर न नकार कळवला आमच्याकडे सुरक्षा रक्षक नाहीत तर तुम्ही टेंडर काढायचे.
अच्छा.
बरं, ह्याच्यामध्ये असा पण प्रश्न आहे की शासकीय आस्थापना पगाराच्या बाबतीत फार डिले असतात, तर त्याच्यामध्ये एकवीस नंबर क जो क्लॉज आहे, एकवीस नंबरचा जो हे आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हणलं आहे की जे सुरक्षा रक्षक मंडळ पगार जाहीर करील तो देणं तुम्हाला बंधनकारक आहे.
हो. म्हणजे हा एकवीस क्लॉज तो कोणत्या ह्याच्यातला आहे?
म्हणजे त्याच न्याय आणि विधी विभागाच्या एकवीस नंबरचा जो क्लॉज आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हणलं आहे की जे जे सुरक्षा रक्षक मंडळ पगार जाहीर करील ते तुम्हाला देणं बंधनकारक आहे.
न्याय विधी विभागामध्ये. बर. बघा मित्रांनो, हे थोडासा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा.
म्हणजे माझं सा
हा सेव्ह करून ठेवण्यासारखी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये आहे तरतूद तशी.
हां, आता माझं दुसरं सांगणं असं आहे की त्या सुरक्षा रक्षकांना ज्या सुरक्षा रक्षक हे बाधित होण्याची शक्यता आहे किंवा जिथं टेंडर काढलं जाते त्यांनी त्वरित सुरक्षा रक्षक मंडळाशी संपर्क साधायचा आहे किंवा ज्या आस्थापनेमध्ये महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेणार आहेत आणि आपले लोक बेकार करणार आहेत हे सुद्धा करता येत नाही कायद्यानं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, विधानसभेमध्ये ह्याच्यावरती चर्चा झालेली आहे. सन्माननीय स्वर्गीय आर आर आबा पाटील यांनी त्याच्यावरती बैठक घेऊन निर्णय घेतलेले आहेत की महामंडळामुळं कुठल्याही जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा बेकार होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
हं. अच्छा.
मग मला तुम्ही सांगा, हा अवमान होणार नाही का शासन आदेशाचा?
हो, शासन आदेशाचा
पण हे कधी करणार आपण? जर त्या सुरक्षा रक्षकांनी संघटनेकडं किंवा म सुरक्षा रक्षक मंडळाकडं जर तशी लेखी स्वरूपात माहिती दिली किंवा त्यांना जर ते सा सांगितलं तर ते पत्रव्यवहार करून ते थांबवणार ना.
सुरक्षा रक्षक मंडळाकडे लेखी स्वरूपामध्ये. अच्छा.
पण जर तुम्ही उद्या काढणार आहे तर आज सांगायला येणार तर काय मंडळ तरी करणार आणि संघटना तरी काय करणार?
आता सुरक्षा रक्षक मुंबईमधले सुरक्षा रक्षक साहेब तीस तीस बत्तीस बत्तीस वर्ष झालं त्या ठिकाणी काम करतायत आणि स्वाभाविक आहे की त्या ठिकाणी जर त्यांना का आता राहिले त्यांचे रिटायरमेंटचेच दिवस आणि त्यांना कमी करणार किंवा काय करणार, मग जुने सुरक्षा रक्षक सुद्धा स त्यांना हे मार्ग जर माहिती नसेल किंवा त्यांना काय घाबरतायत की त्यांना मार्ग माहिती नाही किंवा माहिती आहे पण ते येत नाहीत, असं का होतंय? असं काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काय बघा, ती सुरक्षा रक्षकांचा प्रश्न असा आहे की जे जुने झाले ती सुद्धा त्याच पद्धतीत काम करतायत, नवीन आहेत ती सुद्धा त्याच पद्धतीत काम करतायत. मला एक गोष्ट सांगा, मी प्रथम सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक आहे ही भावना डोक्यात घेतली पाहिजे. मी ज्या आस्थापनेत जातो त्या आस्थापनेचा नाही, सुरक्षा रक्षक मंडळ त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला वितरित करतं काम करण्यासाठी आणि त्या आस्थापनेने तुमच्याकडनं सुरक्षा रक्षकांची कामं करून घ्यायची आहेत.
अच्छा, हां. हां. हो.
ही जी भावना जे म्हणजे जे काय दुरावा निर्माण झाला ना, हा त्याच्यामुळं गैरसमज झाला आहे. मी एखाद्या आस्थापनेकडे काम करायला जातो, मी त्या आस्थापनेचं झालो असं माझ्या डोक्यामध्ये निर्माण होतं. आणि मग हे जे आता जे संकट निर्माण होतं, हे संकट निर्माण झालं की ते तिची लवकर जाणीव होत नाही.
हं.
तर ते सुरक्षा रक्षकांनी आपल्या डोक्यामध्ये एक अशी जाणीव करून ठेवली पाहिजे की मी सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक आहे आणि आस्थापना हे आस्थापना, पण मंडळ हे मंडळच आहे.
<chuckles> आहे, हां. मंडळच आहे.
हे शासनाने निर्माण केलेलं मंडळ आहे आणि त्या मंडळातर्फे तुम्हाला कुठेही बदली करून घेण्याची मुभा आहे.
हो.
त्याच्यामुळं कुठेही म्हणजे त्या ज्युडिशियलमध्ये ना, नाही तर त्याचा अर्थ कोणतरी महाराष्ट्रात लावील आणि त्याचा गैरसमज करून घेईल अशातला तो भाग नाही.
<unintelligible> तो पण आहे. अ, साहेब, आता प्राधिकरण विधी विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस याच्याविषयी बऱ्याचशाच गोष्टी चालू आहेत.
हां,
मध्यंतरी म्हणजे ज्यावेळेस हे आलं त्यावेळेस त्याच्यावरती अभ्यास करून आपण एक व्हिडिओसुद्धा आपण ह्या चॅनलवरती प्रसारित केला होता. पुन्हा एक वेळ हा विषय मी आपल्यासमोर ठेवतो, याचं काय?
कसं आहे, आता मी तुमच्या व्हॉट्सअपमध्ये तुमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येच एक बाईट वा म्हणजे एखाद्याची हे वाचलेलं होतं मी की विधेयक क्रमांक चौतीस हे असं आहे तसं आहे, पूर्णतः शासनाचा आहे.
हं.
बघा, ही लोकशाही आहे.
हं.
लोकशाहीमध्ये आपले विचार मांडायला प्रत्येकाला मुभा आहे.
मुभा आहे. हो.
प्रत्येकजण आपल्या पद्धतीत कोण बोलू शकतो, कोण मांडू शकतो.
हो.
पण माझं एकच मत आहे की सुरक्षा रक्षकाचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि सुरक्षा रक्षकाचा त्या विधेयकमुळं फायदा होत असेल तर ते चांगलंच आहे असं समजायला काही हरकत नाही, पण त्याचा अभ्यास केला पाहिजे.
हं. हो. हं, हं.
लक्षात घ्या, आता आम्ही जे काय अभ्यास केला, आमचा अभ्यास शंभर टक्के पूर्ण झाला असेल अशातला काही भाग नाही, शिकायला जेवढं मिळेल तेवढं कमीच आहे.
अशातला भाग आहे. हो.
पण विधेयक क्रमांक चौतीस ज्या वेळेला आलं त्यावेळेला सुरक्षा रक्षक मंडळाच्या पॉवर्स काढून घेतल्या.
हं. हं.
ते चार तिने सदस्य नियुक्ती केलं शासनाचे लेबरचे.
हं.
आता लेबरचे मंडळाचा अध्यक्ष हा लेबर डेप्युटी लेबर कमिशनर असतो, मंडळाचा सचिव हा जे एल ओ असतो.
हो, बरोबर.
ही शासनाचेच आहेत.
जेल शासनाचीच आहे.
हे दोन तुम्हाला सरकारी अधिकारी काय ऐकत नाहीत, लक्षात घ्या.
हां, हां.
आणि चार आल्याच्या नंतर हिने दोन महिने तुमचं चार महिने घ्यायचं आणि परत त्यांच्याकडे सहा महिने त्यांना निर्णय घेण्याची, हे सहा महिनं किती महिने लागतात ते सांगू शकत नाही. तुम्ही कुठेही न्यायालयात जाऊ शकत नाही, म्हणजे अगोदरच वर्ष वर्षभर.
हं.
मग त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला वर्षभर जर त्याला जर वेळ लागला, मग त्यानं खायचं काय, पगार कुठनं घेणार? सुरक्षा रक्षक मंडळात अशी तरतूद आहे, काम केलं तर पगार, बरोबर.
हो. <clears throat> बरोबर.
शासनासारखं तुम्हाला तीन महिनं दोन महिनं राहिलं झालं, साठ दिवस झालं की अर्धा पगार, पावणा पगार, फुल पगार असं तर काय भानगड नाही आहे.
बरोबर आहे.
मग त्या सुरक्षा रक्षकांना त्याचं कुटुंब कसं चालवायचं?
त्यानं न्यायालयात दाद कधी मागायची काय?
हं.
आणि दोन अधिकारी एकत्र येत नाहीत, मंडळाचे अध्यक्ष सचिव, तर हे चार कधी येणार अजून, बरोबर?
हो, हो. खरी गोष्ट, खरी गोष्ट.
मग चारच्या नंतर शासनाकडे कधी जाणार, म्हणजे त्यानं रिटायर्डच व्हायचं का न्याय घ्यायला? अशा बऱ्याचशाच त्याच्यात गोष्टी आहेत. कलम पाच काय, त्या कलम पाचमध्ये त्यांनी फार बदल केलेले आहेत.
खरं आणि हं.
बदल बघा, आम्हीच सांगतोय की अमेंडमेंट झाली पाहिजे, सुरक्षा रक्षकांची हिताची अमेंडमेंट झाली पाहिजे. विधेयक चौतीस क्रमांक फार चांगला आहे, तर त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाली पाहिजे, बदल हा काळानुरूप झाला पाहिजे.
बदल अ, झाला पाहिजे त्याच्यात.
तुम्ही एक्क्याऐंशीचा कायदा घेऊन चालणार नाही. आता नवीन आस्थापना, नवीन नियम, नवीन सिस्टीम ह्याच्यामध्ये त्या सुरक्षा रक्षकांना शंभर टक्के न्याय देता येईल असं काहीतरी बदल त्याच्यात करून घेतलं पाहिजे.
नवीन सिस्टम.
पण तसं न करता ते विधेयक जे आणलं आहे ते निव्वळ जर तुम्ही जे वाचलं तर तुमच्या लक्षात येईल काय की हे ठेकेदार धार्जिने विधेयक नको, सुरक्षा रक्षक धार्जिने विधेयक आम्हाला पाहिजे.
खरी गोष्ट. हं. खरी गोष्ट आहे सर.
आता मी ह्याच्या पलीकडे तुम्हाला काही जास्त सांगू शकणार नाही किंवा बोलू शकणार नाही.
पण त्याच्यावरती भरपूर श
प्रत्येकाचा आपापले विचार आहेत, प्रत्येकाचे आपापले मत आहेत. शासनानं प्रत्येकाकडनं लेखी सर्वे घेतलेला आहे काय, तर ज्यांनी ज्यांनी आत्ता बोलण्यापेक्षा त्यांनी लेखी दिलं असलं म्हणजे त्याच्यावर शासन चर्चा करून काहीतरी बदल घडविलच.
त्या घेतलेल्या आहेत, घेतलेल्या आहेत. हो. फार कमी संघटना असतील की त्यांनी विधिमंडळामध्ये ते आपलं जे काही मत असेल ते मत पत्राद्वारे तिथं पोहोचवलं असेल. कारण ते सचिवालयामधून एक निवेदिका निघाली होती की ज्यांना द्यायचं त्यांनी लेखी स्वरूपामध्ये द्यायला पाहिजे.
हो हो
माथाडीचं म्हणजे होतं की ब ब बैठका झाल्या याच्यावरती, एक समितीसुद्धा झाली त्याच्यावरती आणि हे विधेयक क्रमांक चौतीस बदला आणि आता ह्याच्यामध्ये बदल करा अशा मागणी माथाड्यांच्या वगैरे होत्या. ठीक आहे, काय हरकत नाही, ह्या सगळ्या काय गोष्टी झाल्या. आता नव्यानं आपण पुढच्या गोष्टीकडे जाऊया साहेब. आपल्याला किमान वेतन, आता हे किमान वेतन ज्यावेळेस आलं त्याच्यामध्ये जे जेवढा अभ्यास करत आला किंवा जेवढं वाचलं तेवढं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ठेवलं. परंतु आता मुख्यमंत्री महोदय किंवा केंद्र शासनातून ह्या सगळ्या काय गोष्टी म्हणजे मलाही थोडंसं समजण्याच्या पलीकडे गेल्या सगळ्या काय गोष्टी, तर ह्याच्यावरती थोडंसं आपलं मत काय आहे किंवा हे कशा पद्धतीनं लागू होऊ शकतं किंवा आपल्याला आहे का त्याच्यामध्ये काय?
नाही नाही बघा, आता ते त्या विधेयकाची आम्ही माहिती घेतली किमान वेतनाची.
हं.
ते सन्माननीय माजी खासदार संजीव नाईक साहेब, गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून कामगार मंत्री महोदयांची एक बैठक झालेली होती.
हं.
नवी मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, हाऊसकीपिंगचे असेल किंवा अन्य कॉन्ट्रॅक्टचे जे कामगार असो त्यांच्यासाठी, मग ते शासनाने निर्णय घेतला की ह्यांच्या किमान वेतनामध्ये बदल झाला पाहिजे काय, आणि समान काम समान वेतन हे त्यांना लागू झालं पाहिजे, आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेतला.
हं. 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 लागू झालं पाहिजे. हं.
ती बैठक झालेली होती त्यांची.
अच्छा.
आता तो आपल्याला लागू आहे की नाही तर ह्या संदर्भात सांगतो मी. ते संपूर्ण विधेयक वाच, किमान वेतनाची नोटिफिकेशन वाचली.
वाच हां.
त्या किमान वेतनाच्या नोटिफिकेशनमध्ये
हं.
ऑगस्ट महिन्यामध्ये जो आपला किमान वेतनाचं जे जाहिरात प्रसिद्ध केलेली होती त्याचा कुठेही नामोल्लेख त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला लागू नाही असंच वाटतंय, बरोबर.
हो. हो हो नाही आहे, <clears throat> बरोबर. बरं.
तर आम्ही लेबरच्या काय अधिकाऱ्यांची माहिती घेतली, म्हणली ते आपल्या जो अठ्ठेचाळीस क्रमांकाचा जो विषय असतो शॉप आणि ॲक्टचा, तर त्याचा काय उल्लेख त्याच्यामध्ये दिसत नाही.
शॉप अनेक्स, हां. हं, हं,
त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आला की तो आपल्याला लागू होतो.
हं,
तर त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये नसल्यामुळं किमान वेतन, समान वेतन, समान काम समान वेतन असं ते किमान वेतनाचं तिने जाहीर केलं आहे आणि ते महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद असं आहे, बरोबर.
हं, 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 हं,
त्याच्यामुळं आपला जो जाहिरात दिलेली होती त्याचा काय त्याच्यात उल्लेख नाही. आता त्याचा ती कमिटी, सल्लागार कमिटी त्यांची एक असती, आपण माहिती घेतली ती शासनाकडे जाऊन, त्यावेळेला तिने सांगितले की सल्लागार समिती आता नवीन सरकार आले झाली की किमान वेतनाची ती झाली की तू आपलं किमान वेतन आपण लागू करू, आम्ही काही त्याच्यात पहिलं जी जाहिरात दिली होती त्याच्यात काय बदल झालेली नाहीत अशी तिने आपल्याला माहिती दिलेली होती.
हं, हं, हं. अच्छा अच्छा
आता ती लवकरात लवकर होऊन जाईल आणि आपल्याला ती लागू होऊन जाईल.
अच्छा
त्याच्यामुळे कुणी त्याच्यात शंका कुशंका बाळगायची आवश्यकता नाही. आणि ते जे किमान वेतनाची जे आता जे नोटिफिकेशन निघाले त्याचं जर तुम्ही हेडलाईन जर वाचली तर तुमच्या लक्षात येईल ते आपल्यासाठी नाही.
हं. अच्छा, चालेल साहेब, काय हरकत नाही, आपण पुढे जाऊया. आज आपल्या तुम्ही बदलापूरमध्ये आलात, बदलापूरमध्ये आपले आमदार किसन कथोरे साहेब यांच्याशी आपली चर्चा झाली की बैठक किंवा या सगळ्या सुरक्षा रक्षकांच्याच विषय आहेत या ठिकाणी आलात तर खाकी गणवेश हा सगळाच विषय आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे, तर हे काय नियोजन प्रयोजन होतं आणि खाकी गणवेशाचं काय?
नाही नाही आता सन्माननीय किसन कथोरे साहेब यांची भेट घेण्यासाठी सकाळ सकाळी त्यांच्या बंगल्यावरती आपण आलेलो होतो. तर त्यांची भेट चांगल्या प्रकारे झाली, तुम्हीच बरोबरच होता. तर आपण त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि बैठक कामगार मंत्री महोदयांच्याकडे सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित प्रश्नासाठी म्हणजे अंमलबजावणी, अनुकंपा तत्वावरती किमान वेतन, ई एस आय सी असे बरेचसेच प्रश्न आपले प्रलंबित आहेत आणि त्याचा कुठंतरी निपटारा व्हावा.
हं.
पाठीमागंसुद्धा सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेबांनी खाडेसाहेब असताना बैठक आयोजित केलेली होती सुरक्षा रक्षकांची, त्याच्यामध्ये बरेचसेच प्रश्न मार्गी लागण्याच्या मार्गावरती होते.
हो
आता राहिलेले प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आता अधिवेशन चालू आहे, तर त्यांना एक विनंती केली आणि त्याच्यामध्ये एक विषय असा आपण मांडला त्यांच्याकडं की खाकी गणवेश शिवून तयार आहेत, बाकीच्या जिल्ह्यांनी कपडा वाटप चालू केलेलं आहे काय आणि आर्टिकल वगैरे द्यायला सुरुवात केलेली आहे.
हो हो, चालू केलं तसं. हो.
मग मुंबई मंडळाचंच का मागं राहावं, तर मी मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याशी चर्चा केली की तुम्ही लवकरात लवकर कामगार कामगार मंत्री महोदयांची वेळ घ्यावी आणि सुरक्षा रक्षकांचा khaki ganesh लॉन्चिंग करावा.
हं, हं.
बर बर
त्यांना सांगावं. आणि नसेल तर बैठक जर आमची लागलीच म्हणून की सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांना विनंती करायला आलो की बैठक तुम्ही लवकरात लवकर कामगार मंत्री महोदयांच्याकडे लावावी.
हं.
आणि आमच्या तालुक्यातले आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांनासुद्धा विनंती केलेली आहे कामगार मंत्री महोदयांना आणि सुरक्षा रक्षक मंडळांना की त्यांना बोलवावं आणि तो जो काही शिवून झालेला कपडा आहे, बऱ्याचसाच कपडा, ते उद्या उंदराने खाऊन खराब करून टाकू नये, एवढे कपडे शिवून त्या टेलरकडे पडलेले आहेत, तर ते कपड्यांची लॉन्चिंग कामगार मंत्री महोदयांच्या हस्ते करावी किंवा एक बैठक आयोजित करावी.
हं. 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 हो. हां.
त्या बैठकीमध्ये ते जरी लॉन्चिंग केलं तरी चालेल.
हं.
असे एक निवेदन करण्यासाठी सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेबांच्या बंगल्यावरती आज सकाळ सकाळी येऊन द दाखल झालो बदलापूरला आणि अशा प्रकारे त्यांना निवेदन दिलं की साहेब लवकर, हां, संघटनेचे पदाधिकारी डबरे साहेब होते, तुम्ही स्वतः होता, राहुल बोर्डे होते, बरेचसेच प्राधिकरणाचे सुरक्षा रक्षक होते, त्यांच्या वतीनं आपण ते निवेदन त्यांना दिलेलं आहे.
संघटनेचे पदाधिकारी पण होते सर.
संघटनेच्या वतीनं त्यांनीसुद्धा आश्वासन दिलं की सुरक्षा रक्षकांचे प्रश्न, त्यांचं तर म्हणणं असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये किसन कथोरे साहेबांचं की सुरक्षा रक्षक मोठ्या प्रमाणात राहायला आहेत काय, त्याच्यामुळं तुमचा प्रश्न मी लवकरात लवकर मार्गी लावतो असं आमदार म साहेबांनी सांगितले.
होय. <laughs> आहे.
आणि तुम्ही एक वेळ घेऊन या की तुमचा विषय हा दोन मिनटात संपण्यासारखा कधीच नसतो, ते सर्व समजून घ्यायला लागतो, तर तुम्ही अशी एक वेळ घेऊन या आणि ते मला संपूर्ण समजून सांगा, तुमच्या प्रश्नाला शंभर टक्के न्याय देण्याचं काम मी करतो असं त्यांनी मोठं आश्वासन आपल्याला आज दिलेलं आहे. असं आहे.
नक्कीच साहेब, <clears throat> या सगळ्या काही गोष्टी आहेत. सुरक्षा रक्षकांना काही जिल्ह्यामध्ये आता तो कपडा आहे, कारण तिथे टेलर नाही आहे त्या जिल्ह्यामध्ये, ते आर्टिकल्स आणि हे शिवायला दिलेत, तर सुरक्षा रक्षकमध्ये ते म्हणजे शिवायला दिलेत तर ते घालायलाच दिलेत की काय असं सुद्धा आहे.
नाही नाही बघा ते
तर नियमावली म्हणजे मुंबई मंडळाने एक नियमावलीसुद्धा बनवले, ते आता मंडळाचं पाठवले, तर त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
नाही नाही ते तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्याकडं मुंबई आणि ठाणा जिल्हा असल्यामुळं आपल्याकडं सर्व स्ट्रक्चर तयार असतं.
हं.
आपल्याकडे जे कर्मचारी वर्ग आपल्याकडेही नाही, आपणही शासनाकडे मागणी केली आणि शासन आता सहा महिन्यात आम्ही ते तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राला कर्मचारी वर्ग देतो असं तिने आश्वासन दिले. आत्ताच बैठक झाली ती जी कामगार मंत्री महोदयांच्याकडं, माथाडी कामगार कृती समिती, माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक कृती समितीची, त्याच्यामध्ये ठरलं.
कामगार मंडळ. हो.
त्यांनी त्याच्यात आपल्याला आश्वासन दिलं आहे की आम्ही ती जाहिरात काढायला सांगितलेली आहे आणि पुढचं कारभार आम्ही लवकरात लवकर करून स्टाफ घेऊ, पण जे नियमात बसतील तेच घेऊ असं त्यांचं ते एक म्हणणं होतं. तर त्याच्यामुळं बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळाला महाराष्ट्रातील कर्मचारी वर्ग नाही, त्याच्यामुळं टेलर नियुक्त करणं, परत ते घेणं देणं कपडं, परत तिची ठेव म्हणजे रेकॉर्ड ठेवणं, कर्मचारी नसल्यामुळं त्या बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळाने डायरेक्ट कपडाच दिला आणि कपडा शिवायला देऊन त्यांनी सांगितले की तुम्ही ह्या पॅटर्ननुसार ते युनिफॉर्म शिवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ते बिल आमच्याकडे आणून द्या आणि जे काय बोर्डाच्या नियमानुसार असेल ते त्यांच्या पगारामध्ये ते इन्क्लुडिंग करून देणार. आपल्याकडे पण तसंच मध्यंतरी झालेलं, पण इथं मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक असल्यामुळे ते सक्सेस होऊ शकलं नाही. तसं कामगार मंत्री मुश्रीफ साहेब असताना नियम निर्णय झालेला आहे तो की इथंसुद्धा कपडा देण्यात यावा आणि शिलाईचे पैसे सुरक्षा रक्षकाच्या अकाउंटला जमा करावं.
अच्छा.
त्यावेळेला आपण ती नियमावली त्यांना समजून सांगितलेली होती. आपल्याकडे आता टेलर आहे, जर आता जी खाकी गणवेश सर्व सुरक्षा रक्षकांना मिळेल, आता काय पंधरा दिवस धरून चला की अधिवेशन संपलं किंवा अधिवेशन काळात आता अधिवेशन संपल्याच्या नंतर त्या पहिल्या आठवड्यात आपण ते वितरित करायचा प्रयत्न करू.
हं.
आम्ही सुरक्षा रक्षक मंडळालासुद्धा निवेदन केलेलं आहे, मंत्री महोदयांनासुद्धा निवेदन केले, लेखी पत्रसुद्धा दिलेले आहेत, तर ते होऊनच जाईल. पण मला सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान करायचं आहे की जर कपड्यामध्ये काय दोष असतील, कारण शिलाईमध्ये काय दोष असेल तर तुम्ही ताबडतोब ते निदर्शनास सुरक्षा रक्षक मंडळाच्या आणि तुम्ही ज्या सभासद संघटनेचे असेल त्यांच्या निदर्शनास आणून द्या. म्हणजे आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे कपडा शिवायला दिला जातो तसं त्या सुरक्षा रक्षकालाच कपडा शिवायची त्याची आपण तरतूद करायचा प्रयत्न करू शासनाच्या निदर्शनास आणून आणि सुरक्षा रक्षक मंडळाला सांगून ही टेलर सिस्टीम जी बंद करून टाकू.
खरी गोष्ट आहे साहेब.
हां, तर त्याच्यासाठी ते सुरक्षा रक्षकांनी जागृत राहिलं पाहिजे.
खरी.
आमची मागणी असणारच आहे.
जागृत राहिलं. हं.
तक्रारी आता मागं बघा तुम्ही किती बदल आपण घडवून आणलेले होते, बैठका लावल्या, टेलरला बोलवलं, सर्व काय झालं.
हो, हो. हो. हो.
सुरक्षा रक्षकांच्या जशा तक्रारी येतील तसं आपण त्याच्यावरती कारवाई करणारच आहे.
नक्कीच साहेब. सुरक्षा रक्षकांनी आता मंडळाकडे मागणी केली की साहेब एक मे हा कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि एक मे रोजी जर आम्हाला घालायला मिळाला तर तो अतिशय असा विलक्षण क्षण असणार आहे, तो दिवस असणार आहे आणि कधीच स्मरणातून जाणारा न दिवस आहे. तर त्या दिवशी तर कमीत कमी घालायला मिळावा अशी अपेक्षा महाराष्ट्रातले सर्व सुरक्षा रक्षकांची आहे साहेब.
तुम्ही एकमेची अपेक्षा धरताय. आता महाजन मंडळाचे अध्यक्ष साहेबांशी जी चर्चा परवा झाली त्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं, मंडळाचे अध्यक्ष साहेब म्हणले की आम्ही मंत्री महोदयांची वेळ घेतो सहआयुक्तांच्या मार्फत, आणि एक मे फार लांब झाला, आपल्याकडे शिवलेले कपडे लक्षात घ्या तुमच्या नियमावली बनून तयार आहे, लक्षात नियमावली बनून तयार आहे.
हं. हो, नियमावली तयार.
ज्या दिवशी नियमावली लागेल त्या दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला कपडे वापरायला सुरुवात करायची आहे, बरोबर.
अच्छा.
त्याच्यामुळं ती नियमावली ज्या वेळेला आपला युनिफॉर्म लॉन्चिंग होईल त्यावेळेला ती नियमावली संघ असणार आहे.
हं. हो.
काय त्या दिवसापासून तुम्ही युनिफॉर्म, आपलं आता अधिवेशन संपलं रे संपलं की ते कार्यक्रम घ्यायचं ठरलं आहे, ओके, मंत्री महोदयांची वेळ घ्यायचं चाललेलं आहे.
<laughs>
त्याच्यामुळं तुम्ही एक मे फार लांबचं सांगताय, आपण पुढच्या महिन्यामध्ये ते म्हणजे ह्या महिन्याच्या एंडलाच व्हायला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
अरे वा, छान आहे.
आता जशी मंत्री महोदयांची वेळ मिळेल तसं आपण ते करून टाकू.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. तुम्ही या सगळ्या आनंदाच्या गोष्टी, आनंदाच्या बातमी आम्हाला सांगितल्यात. किमान वेतन, खाकी गणवेश, ई एस आय सी सगळ्या बाबतीमध्ये सांगितल्यात.
ई एस आय सीचं काय झाली नाही चर्चा.
ई एस आय सीचं, हां, ई एस आय सीचं थोडक्यातच आपलं आपण जे पत्रव्यवहार केलात.
नाही नाही, ई एस आय सीचं असं आहे की आता ई एस आय सीचा स्लॅब वाढवायचं चाललं आहे शासनाचं.
हो.
अठ्ठावीस हजार ते तीस हजारापर्यंत पेमेंटचं स्केल हे होईल, म्हणजे वाढेल. तर त्याच्यामध्ये परत सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक ही इन्क्लुडिंग होतील.
सुरक्षा
जर ते नाही झालं तर आपण शासनाकडे मागणी केली, ते जर काल आता जर तुम्हाला किमान वेतन आता हे जे डिक्लेअर केलं हे वेगळ्या नगरपालिकांचं आहे, ते आपल्याला जे शॉप अँड ॲक्ट जर डिक्लेअर झालं काय तर त्याच्यातून बरेचसे सुरक्षा रक्षकच बाहेर पडतील, लक्षात घ्या.
हां. हं. ह्याच्यामुळे. हो. हं. हो.
मग जर सुरक्षा रक्षक बाहेर पडले तर मग ई एस आय लागूच राहणार नाही ना.
हं.
मग आपण मागणी काय केली की आम्हाला मेडिक्लेम द्या. काय द्या, शासनानं कुठलंही मेडिक्लेम घ्यायचं शासनाच्या स्तरावरती, कारण त्याच्या कुटुंबाची त्याची आरोग्याची काळजी घेणं हा सर्वात महत्त्वाचा विषय.
मेडिकल. हं. हां.
जर त्याचं आरोग्य चांगलं, त्याच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं तर तो काम व्यवस्थित करू शकतो.
हं.
काय असं ते आपल्या बऱ्याचशाच गोष्टी आहेत. अनुकंपाचं पण आपण बरेचसेच लोक आपल्या ऑफिसला येऊन जातात की एक शासनाचा आदेश आहे तर त्याच्यामध्ये थोडासा बदल करावा आणि जे पॅरलीज झालेले, लकवा झालेले सुरक्षा रक्षक आहेत, काय मेडिकल अनफिट आहेत, अशा सुरक्षा रक्षकांनासुद्धा म्हणजे त्यांच्या फॅमिलीला त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं, अशा संदर्भात आपली मागणी आहे.
ऑपरेशन हो. मेडिकल अनफिट आहेत. न्याय मिळाला पाहिजे.
आणि कसं आहे, लोक काय बोलतात तिकडं लक्ष देण्यापेक्षा ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे.
हो.
कोण काय करतं, कोण काय करत नाही, कोण काय बोलतं, कोण नाही बोलतं, इकडं लक्ष देण्यापेक्षा सुरक्षा रक्षकांचं हित हेच आपलं ब्रीदवाक्य आहे समजून आपण काम करतो.
ते तर आहे. त्याच्याशी आपण आपलं हं.
त्याच्यामुळं कोण काय बोलतं किंवा कुणी काय सांगतं, सल्ला हा प्रत्येकजण देतात, योग्य असेल तर आपण घेतो. आता व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे तुमच्या चांगलं चांगलं येतं ते आपण घेऊन त्याचा पाठपुरावा करतोच.
करतोच. नक्कीच.
त्याच्यामुळं व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवताना सुद्धा चांगल्या विचारानं एखादं जर मत मांडलं तर त्याचं शंभर टक्के आपण विचारात घेतो.
हो, नक्कीच, नक्कीच. नक्कीच आपण त्यांचा विचार हा करतो. आपले सुज्ञ सुरक्षा रक्षक आहेत आणि बरोबर त्यांनासुद्धा कायद्याची जाण आहे, आवड आहे त्यांना समजून घेण्याची आणि प्रत्येक सुरक्षा रक्षकाने हे समजलं पाहिजे.
नाही, ते तुमचं चॅनल बघायला लागल्यापासून बरेचसे सुरक्षा रक्षकांमध्ये महाराष्ट्रामधल्या काय मेसेज येतात, काय व्हॉट्सअपवरती माहिती देतात, तर बराचसा बदल झालेला आहे.
बदल झाला.
आणि खरंच सुरक्षा रक्षक ज्या वेळेला बदलेल, त्यांचे अधिकार काय त्यांना समजेल आणि ते ज्या वेळेला पेटून रस्त्यावरती उतरतील आणि त्यांचं म्हणणं काय किंवा मागणी काय हे जेव्हा मागतील, तुम्ही सांगा आम्ही संघटना चालवतो म्हणजे काय काय वेगळी चालवत नाही, सुरक्षा रक्षकांच्या हितासाठीच जो तो संघटना चालवतो आणि ज्याच्याकडे सुरक्षा रक्षक असतील त्यांचंच तो प्रतिनिधित्व करून ते मागण्या मान्य करत असतो, मांडत असतो.
उत्तर हो, हो. खरी गोष्ट आहे सर.
त्याच्यामुळं सुरक्षा रक्षकांचं हिताचा प्रश्न घेणं किंवा सुरक्षा रक्षकांना ज्या काय अडीअडचणी ते सोडवणं हेच संघटनाचं काम आहे.
हं. अडी-अड हो, हो, हो. हेच संघटनेचं काम आहे.
संघटना म्हणजे कोणी वैयक्तिक संस्था नाही, ती सुरक्षा रक्षकांच्या संस्था आहेत, असं आहे.
नाहीच आहे. खरी गोष्ट आहे साहेब. खरी गोष्ट आहे. आपण कधी आला तर सानपाड्याला या साहेब, सानपाड्याला वरती मंडळात झाला तर खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे आणि साहेबांच्याकडे आला तर तुम्हाला कधीही विचारलं जात नाही तू को कोणत्या संघटनेचा आहेस, तुझा प्रश्न काय तेवढं सांग.
हे वाक्य तुम्हाला ऐकायला मिळेल तुम्ही त्या ठिकाणी गेलात तर. हे मी इथं सांगतोय तुम्हाला, पण तुम्हाला त्या ठिकाणी गेलात तर ऐकायला मिळेल. त्यामुळे असं नाही की मी ह्या संघटनेचा किंवा मी कधी गेलो नाही, साहेबांची माझी काय ओळख नाही. काही सुरक्षा रक्षक मला फोन करतात आणि सांगतात की साहेब साहेबांना तेवढं सांगा की, काय आवश्यकता नाही सांगायला. तुम्ही कोणी आहे, सुरक्षा रक्षक आहात ना, साहेबांच्याकडे गेला की आला की त्यांना पहिला प्रश्न करतात, हां काय काम आहे तुझं, हा प्रश्न असतो साहेबांचा. त्यामुळे सुरक्षा रक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरता जरी एवढं तळमळीने काम करणार असेल तर सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पोहोचणं जरुरीचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत तुम्ही ऐकलात, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता काळजी घ्या. साहेबांनी एवढी चांगली माहिती दिली, आणखीन काय माहिती आता बैठकीची वगैरे येईल त्या संदर्भामध्ये सुद्धा आणखीन नव्याने चांगली माहिती आपल्यासमोर ठेवली जाईल. धन्यवाद.